नमस्कार, मी जान्हवी सावंत, Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सामान्य माणूस आणि राजकारण या विषयावर चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप आशीर्वाद.
तर चर्चेला सुरुवात करण्याआधी आचार्यजींची ओळख करून घेऊयात. आचार्य सुनील कुमार हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेले असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेमध्ये, कॅलिफोर्नियामध्ये, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा आणि इंदोर, महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई इथे त्यांचे सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. आपला आजचा विषय आहे सामान्य माणूस आणि राजकारण. बऱ्याच वेळा असं होतं ना, त्या माणसाचा राजकारणाशी काहीही संबंध नसतो तरी सुद्धा तो राजकारणात येतो. कुंडलीमध्ये असा काही योग जुळून येतो का त्यावेळेला?
हो, आ, एक तुम्ही लक्षात घ्या की सामान्य माणूस हा काही करू शकतो, कारण की पुरुषस्य भाग्यम देवो न जानाति कुतो मनुष्यः. म्हणजे पुरुषचं जे भाग्य, पुरुष असू द्या, मातृशक्ती असू द्या, यांचे जे भाग्य जे आहेत, आज कुठलीही दिशा आणि दशा असू द्या, पण भविष्यात काय होणार हा खूप महत्वाचा आहे. म्हणून वर्तमान कालिक स्थिती तुमची कशी राहू द्या, पण त्याच्यामध्ये जे आपल्याला नियोजन जे घडवायचं, जे परिवर्तन करायचे, आपला भाग्य परिवर्तन जे करायचं आपल्याला, त्यासाठी तुमची कुंडलीमध्ये खूप काही योग असतात. फक्त काय त्या योगांबद्दल आपल्याला माहिती राहत नाही. जर आपल्याला माहिती मिळाली की हो आपली कुंडलीमध्ये असे योग आहेत का, आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो, आणि तुम्हाला हे माहिती जर वेळेवर मिळाली, म्हणजे आज तुमची आयु चाळीस वर्ष आहेत आणि तुमचा राजयोग जर निघून गेला तीस वर्षात तर काय करणार? आणि जर पुढचा राजयोग पण असं काही आहेत आपली कुंडलीमध्ये जे तुम्हाला राजकारणासारखं जे राजपद तो आपल्याला मिळू शकतो, जर अशी माहिती तुम्हाला आधी जर भेटली तर निश्चितपणे तुम्ही त्या दिशेला काम करू शकता. जे आता तुम्ही एक प्रश्न मांडलं की सामान्य माणूस आणि त्याच्या काही घेणदेण नाही, म्हणजे त्याच्या काही असं पण नाही आहे की त्याचे काही घरात कुणी राज राजकारणात होतो की त्याच्या काही घेणदेण काही संबंध नसताना आणि त्याला एकदम सहजपणे एक संधी भेटून जाते. त्याच्या मागे कारण काय, तर त्याच्या मागे एकच कारण आहे मंगल हा ग्रह सत्ताकारक ग्रह आहे. जर त्याची कुंडलीमध्ये मंगल ग्रहाचा योग योग कारक आहे तर निश्चितपणे यासारखे माणसं स्वतः त्यांना संधी भेटते आणि त्यांना कोणताही म्हणजे त्यांच्या कधी कधी कोणीही माईबाप नसतं तरी त्यांना इतकी चांगली संधी भेटून जाते आणि ते खूप पुढे जात आहे. तर त्याच्या मागे कारण एकच आहे, मंगल शासित ग्रह जे आहेत तो खूप योग कारक आहे, तर निश्चितपणे त्याला संधी भेटणार. आणि खूप काही लोकांना मी बघतोय की लग्न स्थानमध्ये जर मंगलची युती आहे किंवा दशम स्थानमध्ये जर मंगलची युती आहे तर लग्न स्थानमध्ये मंगलची युती आणि मंगल योगकारक त्याला लोक मांगलिक पण म्हणतात. पण मी तुम्हाला एक सांगतो, तो सौम्य सौम्य मांगलिक आहेत, पण सौम्य मांगलिक असतानाही त्याला दोष लागत नाही. आणि नंबर दोन, त्याचे जे चांगले प्रभाव जे आहेत ते निश्चितपणे त्याला एक दिवस राजकारणात ते घेऊन जात आहे आणि त्याचं नाव आणि त्याला खूप चांगली संधी भेटते.
अगदीच आपण जसं म्हणालात की आता सामान्य माणूस अचानक त्याच्या कुंडलीमध्ये जर राजयोग आला तर तो राजकारणात प्रवेश करू शकतो, यशस्वी होऊ शकतो. पण बऱ्याच असे लोक आहेत जे पिढ्यानपिढ्या राजकारणामध्ये आहेत पण त्यांची मुलं राजकारणात अपयशी ठरतात. हे कुंडलीतल्या दोषामुळे होतं का?
निश्चितपणे कुंडलीच्या दोषामुळे होतो. कारण आज पिढ्यांदर पिढी ते सगळं बघताय आणि ते सगळं बघून आलेले आहेत, त्यांना अनुभव पण राहतो, त्यांना त्यांचा आशीर्वाद पण राहतो, त्यांचे जे घरचे लोक आहेत त्यांना सपोर्ट पण करताय, सगळं काही आहे त्यांच्याकडे. आज त्यांच्याकडे तुम्ही बघा यश आहे, त्यांच्याकडे पैसे पण आहे, त्यांच्याकडे जे वर्चस्व पाहिजे तो पण आहेत, पण कधी कधी राजकारणात त्यांना यश मिळत नाही. त्याच्या मागे कारण फक्त एकच आहे की जर तुमची कुंडलीमध्ये योग नाही आहे आणि राजयोग नाही आहे, राजयोग अभिशापित झालेला आहे, तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळणारच नाही. पण तुम्ही काही समाधान करू शकता. तुम्ही त्याच्या जर समस्या आहे तर समाधान निश्चितपणे आहे. एकच सांगतो मी, समस्याकडे लक्ष देऊ नका, त्याच्या समाधानवर लक्ष द्या. कुंडलीमध्ये जर बुधची युती जर चांगली नाहीये, शनीची युती चांगली नाहीये, मंगलची युती चांगली नाहीये, तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळवायला खूप त्रास होणार, म्हणजे तुम्हाला संघर्ष भयंकर करावा लागेल. तुम्हाला जर सहजपणे तुम्हाला जर सक्सेस पाहिजे राजकारणात तर निश्चितपणे कुंडलीमध्ये हे जाणून घ्या की आपला जे राजकारण संबंधित जे योग आहे तो कधीपासून जागृत होणार आणि कोणते ग्रहाची युती कशी आहे, आपण काय समाधान आपण घेऊ शकतात. फक्त आपल्याला असं नाही की ठीक आहे आपण दोन चार वेळ प्रयत्न केला आणि आपल्याला सफलता नाही मिळाली आणि आपण शांत बसलो, हे एकदम नको आहे. कारण की तुम्ही जर त्या कुटुंबात जर जन्म घेऊन आले तर निश्चितपणे देवांनी काही ना काहीतरी तुमच्यासाठी काहीतरी लिहिलेलं आहे. फक्त आपल्याला त्याची जागृती कसं केली पाहिजे ते तुम्ही जाणून घ्या आणि तो स्टोरेज तुमची कुंडलीमध्ये आहे.
अगदीच. खरं तर सामान्य माणसाचा आणि राजकारणाचा कशा पद्धतीने संबंध येतोय आता आपण बघणारच आहोत. मात्र प्रेक्षकांचे फोन यायला लागलेले आहेत. पुण्याहून सुनंदा भारणे आपल्याशी जोडल्या गेलेले आहे. सुनंदाजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
हो, येतो ना आवाज.
बोला.
जन्मतारीख सांगा बेटा.
हा, माझ्या मुलाची जन्मतारीख आहे पंचवीस आठ एकोणीसशे त्र्याऐंशी.
आणि याचं नाव काय बेटा?
विकास विकास नारायण बारणे.
आणि जन्म वेळ माहिती आहे तुम्हाला?
हो, नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी सकाळी, वार गुरुवार.
जन्म ठिकाण?
पुण्यात ना हो, तोडकर हॉस्पिटल पुण्यातलं, मंगळवार पेठ.
ठीक आहे बेटा, कुंडली लावली, पण मला एक सांगा तुम्ही, आता मी कुंडली बघतोय तर कुंडलीमध्ये सिच्युएशन खूप जास्त वेगळी आहे, म्हणजे खूपच खराब आहे आणि याचं जे मानसिक जे लक्ष आहे ना तो पण दुर्लक्ष होतोय आणि काही अशी प्रॉब्लेम चालू आहे का? कारण का याचा वेळ एकदम चांगला नाही आहे, म्हणजे याची मानसिक स्थिती बरोबर नाही आणि तो कुठे ना कुठेतरी निघून पण जाऊ शकतो, अशी स्थिती कुंडलीमध्ये आहेत. तर यांनी काही असं केले आहे का, म्हणजे तो कुठे निघून गेला किंवा याची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे किंवा चांगला बघत नाही, असं काही चालू आहेत का बेटा?
हा हो, गेलेला आहे तो, निघूनच गेलेला आहे घरातनं.
घरातनं निघून गेला?
हो.
कधीपासून?
दोन हजार चार साली.
ओके, तर याचं जे टाइम आहे ना बेटा एकदम चांगला नाही आहे, म्हणून आता जे मी सांगतो ते तुम्ही उपचार समाधान नक्की करा आणि उपचार काय केले पाहिजे ते तुम्ही ऐकून घ्या. नंबर एक, त्याच्या जे ते फोटो आहे ना, एक फोटो घ्या आणि फोटोच्या जस्ट पाठीमागे तुम्हाला स्वस्तिक काढायचं, ठीक आहे, आणि स्वस्तिक काढून ते उत्तर दिशेला तुम्ही ठेवून द्या. नंबर एक. नंबर दोन, तुम्हाला एक मंत्र सांगतो, राहवे नमः. आणि जर तुम्ही बीज मंत्र लावून तुम्ही करू शकता तर ते पण करा. ओम भ्राम भ्रीम भ्रौम सह राहवे नमः या मंत्रचा जाप तुम्ही करा. तुम्ही केला ना, तुम्ही आई आहे, निश्चितपणे त्याचा प्रभाव खूप लवकर होणार आणि तो लवकर येणार. आणि नंबर तीन, एक काम तुम्ही नक्की करा आणि दर शनिवारी करायचं आहे. काय करा तुम्ही, ते जे दर्पण असतो ना ते दर्पणचं दान करायच्या एकोणवीस शनिवार. हे तीन उपाय जर तुम्ही केले ना तर निश्चितपणे लवकर तो येणार. फक्त त्याची मानसिक स्थिती थोडी भ्रमित झालेली आहे म्हणून तो असा निघून गेला. त्याचे योग पण होते कुंडलीमध्ये, पण तुम्ही काळजी करू नका, हे उपाय निश्चितपणे करा. कारण राहूचा प्रभाव खूप वाढलेला आहे. राहू आणि केतूचा प्रभाव वाढला ना तर माणसाला संशय खूप वाटतो, त्याची बुद्धी भ्रमित होऊन जाते आणि त्याला आपल्याला एकदम व्यवस्थित करायचे, म्हणून राहूचे उपाय तुम्हाला सांगितले, हे नक्की करा. खूप खूप आशीर्वाद.
निश्चितच मला वाटतं सुनंदाजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेलच. तुम्हालाही जर काही असे प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवरती संपर्क साधा. बऱ्याच वेळा असं होतं की राजकारणामध्ये काही लोक बरीच मेहनत घेतात, म्हणजे कार्यकर्त्यांचं आपण उदाहरण घेऊया, आपल्या नेत्यासाठी ते अक्षरशः आपलं जीवन सुद्धा वाहून देतात, म्हणजे त्यांचं तेच काम असतं आपल्या कार्यकर्त्याची निष्ठेने सेवा करणं. पण ते जे नेते असतात किंवा वरचे लोक जे असतात ते तितकंसं लक्ष देत नाहीत त्यांच्याकडे, तर याचं काय कारण असतं? कुंडलीमधल्या दोषामुळे हे होतं का?
आता जे यांचे जे कुंडली जे होती, ज्यांनी आता फोन केला होता, त्यांच्या पण सिस्टम तेच होता. त्या कुंडलीमध्ये राहूची स्थिती इतकी जास्त, राहूचा दोष इतका जास्त वाढला होता की तो संशय पैदा करतो, भ्रम पैदा करतो. तसंच काय असतं की खूप काही लोक खूप मेहनत करताय आणि ते त्यांच्या नेतेसाठी ते सगळं जे तुम्ही आता सांगितलं ते सगळं म्हणजे आयुष्य पण देताय, खूप वेळ देताय, सगळं काही, पण त्यांच्या जे महत्व वाढत नाही त्याच्या कारण एकच आहे, जर राहूची युती म्हणजे राहूचा दोष जर मंगल, बुध आणि शनी सोबत जर आलं तर निश्चितपणे समोरच्या माणसं तुम्ही कितीही मेहनत करा पण जे त्यांचे सोबत जे लोक असतात ते काय करतात, ते संशय टाकतात तुमच्याबद्दल, तुम्ही काही केलं की नाही केलं, पण ते तुमची चुगली करणं, निंदा करणं आणि तो जे राहूचा संशयरूपी जे प्रभाव आहे ना तो डोक्यात बसून जातो आणि म्हणून तुम्हाला ते महत्व देत नाही. मग तुम्हाला असं वाटतं बाबा आपण इतकं चांगलंपणे, इतकं प्रामाणिकपणे आपण काम करतो, का यश मिळत नाही? तर याचं समाधान तुम्ही तुमच्या भाग्यानुसार करा, पत्रिकेनुसार करा. मी हेच म्हणतो, कुणाला दोष देऊ नका तुम्ही. आज तुम्हाला जे काही भेटतंय ना ते तुमच्या सौभाग्यामुळे, आणि जे तुम्हाला काही भेटत नाही तो तुमच्या दुर्भाग्यामुळे. फक्त स्वतःला तुम्ही कारणीभूत समजा, दुसऱ्याला तुम्ही काही दोष देऊ नका. तुम्ही तुमच्या भाग्य जागृत करा, तुमच्या योग जागृत करा, ग्रहांना तुम्ही जागृत करा आणि तुम्ही जे समाज सेवेसाठी राजकारणात तुम्ही जे चांगलं काम करताय ते करत राहा, सतत करत राहा. निश्चितपणे एक दिवस जागृती होणार. पण जर आपण फक्त अंधारमध्ये जर तीर चालवला तसं होणार नाही. तुम्ही पत्रिकेनुसार, तुमच्या भाग्य अनुसार राजकारणासाठी मी एकच सांगतो, जसं तुम्ही कर्म करताय, मेहनत करताय, तसंच तुम्ही दिशा ठरवा, म्हणजे तुमच्या भाग्य त्याच्या पण तेवढाच महत्व आहे. म्हणून भाग्याला पण तुम्ही प्राथमिकता द्या.
निश्चितच जर आपल्याला राजकारणात जायचंय तर या सगळ्या गोष्टींचा सुद्धा आपल्याला विचार करायला हवाय. आपण खरं तर या विषयाबद्दल बोलणार आहोत, मात्र वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Gurukilli Yashachi.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे सामान्य माणूस आणि राजकारण आणि यावर मार्गदर्शन करतायत आचार्य सुनील कुमार. मी तुमच्याकडे या विषयासंदर्भात येणारच आहेत, मात्र प्रेक्षकांचे फोन आलेले आहेत. माजिद शेख सांगलीहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. माजिदजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
हा येतो मॅडम.
बोला.
जन्मतारीख सांगा बेटा, जन्मतारीख काय तुमची?
सहा ब्याऐंशी एकोणीसशे ब्याऐंशी सर.
तुमचा आहे हा?
हा माझं.
आणि जन्म ठिकाण,
ठिकाण खरसुंडी धारवाडी.
जन्म वेळ पण सांगा बेटा.
वेळ सर काय माहीत नाही एवढे आपल्याला पण.
ठीक आहे, आता तुम्हाला सांगतो मी, ते ऐकून घ्या. कुंडलीमध्ये जे योग आहेत ते खूप चांगले योग आहे तुमचे आणि तुम्ही खूप काही तुमच्या आयुष्यात करू शकतात, पण घरात अडचणी खूप जास्त आहेत. तुम्ही जेव्हा जेव्हा काही मोठं नियोजन करताय तेव्हा तुमचे स्वतःचे लोक आणि स्वतःच्या सख्खा भाऊ त्याचा सपोर्ट मिळणार नाही आणि सख्खा भाऊमुळे तुम्हाला त्रास होणार आहे. तर तुम्ही मला एक सांगा, सख्खा भाऊ तुम्हाला अडचणीत टाकतो का? म्हणजे अडचणी येत आहे का त्याच्यामुळे तुम्हाला बेटा?
सर असं काय म्हणजे देणं घेणं काय नसतंय आमचं.
हो
ते म्हणतात तुला काय करायचं ते कर.
हो, पण ते खूप जास्त म्हणजे त्याचा स्वभाव थोडा असा आहे की म्हणजे जे करायचे ते करायचे आणि थोडा व्यसनी पण आहे तो.
हां. हां हां.
व्यसनी आहे, व्यसन करतोय तो,
करतो की.
आणि व्यसन असल्यामुळे घरात भांडणं आणि चिडचिडापण आणि अशांतता ते पण राहतं.
हां.
ठीक आहे, तर एकच सांगतो, काय करा, घरात जे व्यसन वगैरे जे आहेत, व्यसन जे चालू आहे त्याच्यामुळे जे घरात थोडी अडचणी आणि जे काही भांडणं अशांतता त्याच्यामुळे तुम्हाला पण थोडासा त्रास होणार आणि काम पण चालणार नाही. तर काय करा, एक उपाय सांगतो मी तुम्हाला, ते उपाय केला पाहिजे. नंबर एक, तुम्ही दर बुधवारी कोणताही हिरवा रंगचा कपडा ते तुम्हाला दान करायचं. म्हणजे जे जे लोक गरजू असतात, ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांना हिरवा रंग तुम्ही दान करा. नंबर दोन, जे आपला लोहेचा कोणताही पदार्थ दर शनिवारी जर तुम्ही गरजू माणसाला तुम्ही दिला वापरायला, ते पण खूप चांगलं राहणार. तर हे दोन उपाय करायचे. आणि नंबर तीन, घरात जे एक कापूर असतो भीमसेन कपूर, ते भीमसेन कपूरची धुनी पूर्ण घरात शनिवारी आणि अमावस्येला तुम्हाला द्यायचा. हे तीन उपाय केले ना तर तुमचे काम पण होणार आणि घरात जे काही अशांतता आहे, घरात जे काही भांडणं वगैरे जे काही चालू राहतो ना ते पण नाही होणार आणि तुमचे काम चांगल्या पद्धतीने होणार आहे. खूप खूप आशीर्वाद.
निश्चितच माजिदजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेलच. तुम्हालाही जर असे काही प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. आचार्यजी, मगाशी जसं आपण बोलत होतो की ज्या, जे राजकारणात स्वतःला वाहून घेतात त्यांना त्यांच्या वरिष्ठांची त्यांच्यावरती कृपादृष्टी बऱ्याच वेळा होत नाही. पण असेही काही लोक असतात पक्षाशी काहीही संबंध नसतो पण अचानक निवडून येतात. त्यांच्या कुंडलीमध्ये असा कोणता योग असतो की ज्यामुळे हे सगळं घडतं?
हे तुम्हाला मी एक सांगतो. नंबर एक, जे तुमची कुंडलीमध्ये लग्न स्थान आहे तो तुमच्या आहे आणि चतुर्थ स्थान जे आहे तो जनतेचा आहे आणि दशम स्थान सेवा म्हणजे जे तुम्ही काम करताय जनतेसाठी, आणि एकादश स्थान जे अकरावा स्थान आहे ना कुंडलीचा तो तुमचा लाभ स्थान आहे. म्हणजे असं समजा जर हा चारही ठिकाणी तुमचे ग्रहांची सत्ता खूप चांगली बसली, म्हणजे या चार ठिकाणी मंगलचा योग, बुध ग्रहाचा योग, शनी ग्रहाचा योग, गुरुचा योग आणि बुध बुधचा योग, आणि जर या ठिकाणी पंचमहापुरुष योग जर आलेला आहे, पंचमहापुरुष योग बनलेला आहे, तर निश्चितपणे कधी कधी काय असतं की तुम्हाला जनतेचा इतका प्रेम आणि इतका चांगला समर्पण तुम्हाला भेटून जातो की तुम्हाला कुणाच्याही गरज पडत नाही आणि तुम्ही निवडून येतात. आणि याच्या मागे फक्त एकच कारण आहे, जे जनतेचा भाग म्हणजे जनतेचा प्रेम, जे तुमची कुंडलीच्या चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानमध्ये जर राजयोग आहे, चतुर्थ स्थानमध्ये जर योग कारक ग्रहांची सत्ता आली तर निश्चितपणे तुमची सत्ता येतात आणि तुमच्या नाव आणि तुमच्या वर्चस्व वाढत आहे.
निश्चितच जसं तुम्ही म्हणालात आता की जनतेचं प्रेम सुद्धा तितकंच महत्वाचं असतं, पण बऱ्याच वेळाला असं होतं काही लोक समाजकारण करतात, जनतेचं त्यांच्यावरती प्रेमही असतं, म्हणजे जर त्यांनी सभा वगैरे घेतल्या तर जनता मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहत असते, त्यांच्या कामाविषयी त्यांना प्रेम असतं. मात्र अशी लोक सुद्धा काही काही वेळा राजकारणामध्ये अपयशी ठरतात, त्यांना राजकारणामध्ये निवडून येता येत नाही. तर अशा लोकांच्या कुंडलीमध्ये कोणता दोष असतो?
हा, या जागा मी तुम्हाला एक सांगतो, काय असतं, आपल्याला फक्त समाजकारण केला पाहिजे, राजकारण केला पाहिजे, आणि राजकारण पण वेगळा वेगळा असतो. म्हणजे आपल्याला जे राज्यामध्ये जे राजकारण आहे, केंद्रामध्ये जे राजकारण आहे, ते सगळं वेगळं वेगळं आहे. जर तुमची कुंडलीमध्ये चतुर्थ स्थान म्हणजे जे जनतेचं स्थान आहे, त्या जनतेचे स्थानमध्ये जर पंचमहापुरुष योग, चतुर्ग्रही योग किंवा राजयोग आहे तर निश्चितपणे तुम्हाला जनतेचा प्रेम भेटणार. पण दशम स्थान जर चांगला नाही आणि एकादश स्थान जर चांगला नाही तर निश्चितपणे तुम्हाला राजकारणात संधी मिळणार नाहीत. आणि कधी कधी काय असतं, संधी नाही मिळणार हा एक वेगळी गोष्ट आहे, कधी कधी अपयश अजून तुमच्या वाढतो. म्हणजे जेव्हा तुम्ही समाजकारणात होते, जनतेच्या जे प्रेम तुम्हाला भेटत होता आणि लगेच तुम्ही राजकारणात आले की हळूहळू हळूहळू तुम्ही त्या दिशेनं एकदम विस्मरण होऊन जातं. म्हणजे लोक तुम्हाला पसंत करत नाही आणि लोकांना हे आवडत नाही. तर हे काळजी घेतली पाहिजे की आपण आपली कुंडलीमध्ये काय योग आहे. आणि दुसरा, जर कुंडलीमध्ये त्रिकोणमध्ये राजयोग आहेत तर राज्यस्तरीय राजनीती ते आपल्यासाठी खूप चांगली आहे. आणि जर केंद्रमध्ये राजयोग आहे तर निश्चितपणे आपण केंद्रची राजनीती आपण त्याकडे लक्ष दिला पाहिजे. तर समाजकारण केला पाहिजे, राजकारण केला पाहिजे आणि राजकारणात आपल्याला कुठली दिशा आपल्यासाठी चांगली आहे हे सगळे योग आपली कुंडलीमध्ये असतात. फक्त कुंडलीची माहिती जर तुम्ही जाणून घेतली ना तर तुमची जे दिशा आहे ना ते एकदम सामान्य होऊन जाईल आणि तुम्हाला खूप नाव, यश आणि तुमच्या भाग्य परिवर्तन निश्चितपणे होणार.
अगदीच. आणि आतापर्यंत आपण बोलतोय ते कुंडलीमध्ये योग आहे किंवा दोष आहे याविषयी, पण एखाद्या व्यक्तीला, सामान्य व्यक्तीला त्याने स्वप्न बघितलेलं आहे आपल्याला राजकारणातच जायचंय, पुढे जाऊन आपल्याला राजकारणामध्येच प्रवेश करायचा आहे, पण त्याला त्याच्या कुंडलीविषयी त्यामध्ये राजयोग आहे का नाही याविषयी आधी काहीच माहिती नाही, तर अशा व्यक्तीने काय केलं पाहिजे?
अशा व्यक्तीने संकल्प सिद्धी केली पाहिजे. एक असतो संकल्प की मला हे करायचे, जसं आता तुम्ही सांगितलं की त्यांनी जर मनात विचार केला मला राजकारणात जायचे म्हणजे जायचे, तर हा संकल्प झाला. पण ते संकल्प सिद्धी कसे होणार, संकल्प जागृत कसं होणार, तर याकडे लक्ष दिला पाहिजे. आणि संकल्प सिद्धी तुम्ही फक्त जर ठीक आहे तुम्हाला माहिती नाही आहे पण तुम्ही माहिती घेऊ शकतात. आणि नंबर दोन, जर तुमचा विश्वास ज्या लोकांवर, म्हणजे तुम्ही ज्या लोकांना मानता, देवाला मानता तुम्ही, तुमच्या आई, तुमचे वडील, गुरु, ज्या लोकांना तुम्ही मानता तुम्ही त्यांची सेवा करा. मी आधीच सांगितलं की कुंडलीमध्ये जर तुमचा गुरु प्रभावशाली आहे, मंगल प्रभावशाली आहेत, तर यांचे वेगळे वेगळे योगकारक लोक पण आहेत. म्हणजे गुरु, तर जर तुमच्या जे कोणी देव आहेत ज्यांच्यावर तुमचा विश्वास, गुरूंवर तुमचा विश्वास, त्यांची सेवा करा. त्यांच्या तुम्ही जेवढा काही तुम्ही चांगला करू शकता आध्यात्मिक दृष्टिकोनाने ते तुम्ही करा, तर निश्चितपणे गुरुच्या वर्चस्व वाढणार आणि तुमची भक्ती आणि तुमचं जे अध्यात्म ज्या ज्या विषयामध्ये तुमचा विश्वास आहे, म्हणजे तुम तुम्हाला दान करायचे तुम्ही दान करू शकतात, तुम्हाला जर काही दुसरे उपाय करायचे उपाय करू शकतात, पण गुरुच्या वर्चस्व वाढवा, मंगलच्या वर्चस्व वाढवा आणि कमी ते कमी इतका जाणून घ्या की आपली यात्रा सहजपणे कशी होणार, सहजपणे आपल्याला सफलता घेता कसं येईल, तर याची माहिती जर आपल्याला मिळाली तर निश्चितपणे राजकारणात तुमचं जाणं एकदम सिद्ध होणार.
अगदी सामान्य माणसाचा आणि राजकारणाचा संबंध आपण पाहिलेला आणि ज्यांना इच्छा आहे खरोखर राजकारणामध्ये जायची किंवा ज्यांना राजकारणात असूनही अपयश का येतं या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं आतापर्यंत, या तुमच्या मार्गदर्शनामुळे निश्चितच त्यांना हे उत्तर मिळालेलं असणार आहे. तुम्ही इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि आशीर्वाद. ओम स्वस्ति सुते कुशलमस्तु चिरायुरस्तु गोवाजी हसि धनधान्य समृद्धिरस्तु ऐश्वर्य बलमस्तु रिपुक्षयोस्तु वंशे सदैव भवताम हरिभक्तिरस्तु दीर्घमायुः. आशीर्वाद.
तर Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.